अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर सेवादल काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते दत्ता पाटील कुंभारकर यांनी गुरुवारी अकोटचे आमदार प्रकाश पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वात त्यांच्या दर्यापुरातील निवासस्थानी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यामुळे भाजपचे हात बळकट झाले आहे. आमदार प्रकाश पाटील भारसाकडे यांनी भाजपाची छापी टाकून त्यांना पेढा भरून त्यांचा भाजपात प्रवेश करून घेतला. दत्ता पाटील कुंभारकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसोबत आपण भाजपात प्रवेश घेत असल्याची प्रतिक्रिया दिली. काँग्रेस पक्ष हा निष्ठावंतांना डावलणारा पक्ष असून नगर परिषदेच्या निवडणुकीत पैसे घेऊन तिकिटांचा वाटप केल्याचा आरोपही त्यांनी काँग्रेसचे नेत्यांवर केला. आपल्याला डावलल्यामुळे आपण भाजपात प्रवेश घेत असल्याचेही त्यांनी सांगितले. प्रकाश पाटील भारसाकडे भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नलिनीताई भारसाकडे यांनी दत्ता कुंभारकर यांचा यावेळी प्रवेश करून घेतला. यावेळी भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नलिनीताई भारसाकडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबाराव पाटील बरवट, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मदन पाटील बायस्कर, माजी तालुकाध्यक्ष विजय मेंढे, माजी शहराध्यक्ष अनिल कुंडलवाल, माजी तालुका प्रमुख माणिकराव मानकर, भाजपचे जिल्हा सचिव रवींद्र ढोकणे, भाजपच्या शहराध्यक्ष मेघा भारती, आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष श्रीकृष्णा अण्णा डोंगरे, भाजपचे उमेदवार रोशन कट्यारमल, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरतभाऊ शुक्ला, राजीवभाई पैलवान, रफतभाई ठेकेदार, भाजपचे उमेदवार सतीश पाटील भारसाकडे, संजय भारसाकडे, मोहम्मद अनास उर्फ विजय पाटील भारसाकडे, नवेद खान, रतफ खान, बरकत खान ठेकेदार, ऋषिकेश लाखे, पप्पू पाटील भारसाकडे, गोलू इंगडे, भूषण विलेकर, कपिल गुर्डे, रवींद्र राजपूत, निलेश चराटे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आपण काँग्रेसमध्ये होते, तर काय कारण आहे काँग्रेस सोडण्याचा आणि काय तुम्ही असा निर्णय का घेतला?
मी गेल्या मागील चौदा वर्षापासून काँग्रेस तो काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली.
हां हां
जेव्हा काँग्रेसचा पलटीचा काळ होता त्या दोन हजार चौदा पासून मी काँग्रेससोबत राहिलो, पण कार्यकर्त्याची तिथं कदर नाही आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं फक्त ज्याच्याजवळ पैसा आहे असे उमेदवार दिलेले आहे गावामध्ये. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी फक्त काय फक्त नारे आणि झेंडे उचलासाठीच काम करायचं का? त्या कारणाने मी भाजप पक्षात आज जाहीर प्रवेश केलेला आहे.
तुम्ही किती कार्यकर्त्यांसोबत प्रवेश केला आहे याच्यामध्ये?
माझ्याजवळ भरपूर कार्यकर्ते आहे, पण मी सध्या स्वतःच आलेलो आहे, कारण की वेळ कमी असल्यामुळे मी काल रात्रीच निर्णय घेतला की मला भाजपमध्ये जायचं आहे. त्यामुळे मी भाऊचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो आणि जाहीर प्रवेश आज घेतला.